नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची चालू घडामोडीची 70वी आवृत्ती बघत आहोत. तर आज आपला महत्त्वाचे पुरस्कारमधला पुढचा पार्ट आहे. तर आजची पहिली न्यूज आहे राज्य मराठी चित्रपट पुरस्कार घोषणा ऑगस्ट 2024. कोणाद्वारे? तर महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग. पुरस्काराचे नाव, प्राप्त व्यक्ती आणि स्वरूप. ठीक आहे. आता हे चार्ट समजावून सांगण्याच्या आधी मी काय सांगते ते नीट लक्षात घ्या, म्हणजे चार्ट तुम्हाला नीट समजेल. जीवन गौरव म्हटलं तर 10 लाख, जीवन गौरव म्हटलं तर 10 लाख आणि योगदान म्हटलं तर 6 लाख, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि जीवन गौरव म्हटलं तर एज थोडंसं जास्त असणार असंही लक्षात ठेवा. असं असतं की नाही मला माहीत नाही, पण मोस्ट ऑफ टाईम असं असेल कदाचित. मग जीवन गौरव म्हटलं की ज्यांचं एज जास्त आहे त्यांना, ठीक आहे, कारण त्यांनी बरंच आयुष्य बघितलेलं असतं, असं आपण ट्रिक्सच्या स्वरूपात लक्षात ठेवू. ठीक आहे. आता आपण हा चार्ट बघू. व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार शिवाजी साटम यांना 10 लाख रुपये. मी तुम्हाला सांगितलं जीवन गौरव म्हटलं की 10 लाख. राज कपूर जीवन गौरव पुरस्कार आशा पारेख यांना, स्वरूप किती? 10 लाख. ठीक आहे. व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार दिग्पाल लांजेकर 6 लाख आणि राज कपूर विशेष योगदान पुरस्कार एन चंद्रा 6 लाख. ठीक आहे. आता कोणाला काय कोणाला कोणता मिळाला हे कसं लक्षात ठेवायचं हे तर तुम्हाला समजलं. जीवन गौरव ज्यांना मिळाला आहे त्यांचं एज जास्त असेल असं कन्सिडर करा. मग शांताराम जीवन गौरव पुरस्कार, व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार शिवाजी साटम यांना मिळाला. तर कसं? व्ही शांताराम, शांताराममध्ये श आहे, शने स्टार्ट होती आहे आणि शिवाजी साटममध्ये पण शने स्टार्ट होती आहे. ठीक आहे. म्हणून व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार शिवाजी साटम यांना. आणि आशामध्ये पण श आहे पण नंतर आहे, ठीक आहे, म्हणून तो श शांताराम जीवन गौरव पुरस्कारासोबत कन्सिडर करायचं नाही. समजतंय तुम्हाला? व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार शिवाजी साटम आणि मग उरतो कोणता? आशा पारेख यांना मिळाला आहे तर तो राज कपूर जीवन गौरव पुरस्कार राहील लक्षात. पुढे नंतर हे दोघं कसे लक्षात ठेवायचे ते बघा. व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार कोणाला मिळाला आहे? दिग्पाल लांजेकर यांना. ठीक आहे. आता राज कपूर विशेष योगदान पुरस्कार कोणाला मिळाला आहे? एन चंद्रा. हे कसं लक्षात ठेवायचं? चंद्रा द्र र र र येतो बरं, चंद्रा द्रा, हां र र येतो त्याच्यात, मग र वरून लक्षात ठेवायचा राज कपूर विशेष योगदान पुरस्कार कोणाला मिळाला आहे? एन चंद्रा यांना मिळाला आहे. आणि दुसरा मग दिग्पाल लांजेकर यांना कोणता मिळाला आहे? व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार. हां, आता पुढे ऑगस्ट 2024मध्ये 2020चे 58व्या क्रमांकाचे आणि 2021चे 59व्या क्रमांकाचे राज्य मराठी चित्रपट पुरस्कार जाहीर करण्यात आले. ठीक आहे. हे कसं लक्षात ठेवायचं?
58 58 ही समसंख्या आहे आणि 20 ही पण समसंख्या आहे, त्यावरून लक्षात ठेवायचं 20सोबत 2020चा म्हटला की 58 आणि 21 ही विषम संख्या आहे, 59 पण ही विषम संख्या आहे, म्हणून 2021चा 59वा असं लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढे वळूया आपण, पुढची न्यूज बघूया. 58वे राज्य चित्रपट पुरस्कार खालीलप्रमाणे, म्हणजे त्याच्यातलीच आहे हे. आता 58वे राज्य चित्रपट पुरस्कार इन डिटेल. हां, सर्वोत्कृष्ट इथे 58वे दिले आणि पुढच्या पेजवर 59वे दिलेत. सर्वोत्कृष्ट कथा शंतनू रोडे, गोष्ट एका पैठणीची. पटकथा मकरंद माने, विठ्ठल काळे, बापल्योक. उत्कृष्ट संवाद शंतनू रोडे, गोष्ट एका पैठणीची. उत्कृष्ट गीते गुरु ठाकूर, बापल्योक. उत्कृष्ट संगीत राहुल देशपांडे, मी वसंतराव. उत्कृष्ट पार्श्वसंगीत विजय गवंडे, बापल्योक. उत्कृष्ट पार्श्वगायक राहुल देशपांडे, मी वसंतराव. उत्कृष्ट पार्श्वगायिका प्राची रेगे, गोदाकाठ. उत्कृष्ट नृत्य दिग्दर्शक सुजित कुमार, चोरीचा मामला. उत्कृष्ट अभिनेता राहुल देशपांडे, मी वसंतराव. उत्कृष्ट अभिनेत्री मृण्मयी गोडबोले, गोदाकाठ. उत्कृष्ट विनोदी अभिनेता जितेंद्र जोशी, चोरीचा मामला. सहाय्यक अभिनेता विठ्ठल काळे, बापल्योक. सहाय्यक अभिनेत्री प्रेमा साखरदांडे, फनरल. आणि प्रथम पदार्पण अभिनेता ऋतुराज वानखडे, जयंती. उत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेत्री पल्लवी पालकर, फास. ठीक आहे, आता हे आहे 58वे म्हणजे 2020चे चित्रपट पुरस्कार. तर ॲटलिस्ट राहुल देशपांडे बऱ्याच वेळा नाव आलं आहे, 3 वेळा बघून घेऊ ते कशाशी रिलेटेड आहे. एक तर बघा राहुल देशपांडे, मी वसंतराव, उत्कृष्ट पार्श्वगायकसाठी. ठीक आहे, मग आता उत्कृष्ट पार्श्वगायकसाठी मिळालं आहे तर मग लगेच संगीतासाठी पण त्यांनाच मिळालं आहे असं सोबत लक्षात ठेवा. हां, झालं. आणि पुन्हा मी वसंतराव या मूवीसाठीच त्यांना उत्कृष्ट अभिनेत्याचा पण पुरस्कार मिळाला आहे, हे पण नीट लक्षात ठेवा. राहील अशा पद्धतीने लक्षात. राहुल देशपांडे यांना स्वतः गायनासाठी, मग संगीतासाठी आणि नंतर अभिनेता म्हणून मी वसंतराव या मूवीसाठी. ठीक आहे, आणि हे कोणत्या याच्यात 58वे राज्य चित्रपट पुरस्कारासाठी. हां, आता जर आपण उत्कृष्ट पार्श्वगायक लक्षात ठेवतोय तर मग लगेच पार्श्वगायिका लक्षात ठेवा, कोण, तर प्राची रेगे गोदाकाठसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर उत्कृष्ट अभिनेता राहुल देशपांडे आपण बघितलं, उत्कृष्ट अभिनेत्री मृण्मयी गोडबोले गोदाकाठ. राहील लक्षात. कसं कसं आता कोरिलेट करायचं मी सांगते. ठीक आहे, आपण जर उत्कृष्ट पार्श्वगायक सहज लक्षात राहतंय, सोबत लगेच पार्श्वगायिका लक्षात ठेवा, आणि उत्कृष्ट अभिनेता लक्षात राहतोय तर अभिनेत्री लक्षात ठेवा.
राहुल देशपांडे तीनशी रिलेटेड, एक तर पार्श्वगायक म्हणून त्यांना मिळाला, ठीक आहे. त्याच्यानंतर पार्श्वगायक म्हणून मिळाला, मग संगीतही त्यांनीच दिलं, अभिनय पण त्यांनीच केला, असे 3 पुरस्कार त्यांना मिळाले. ठीक आहे. मग उत्कृष्ट पार्श्वगायक ते आहे, तर उत्कृष्ट पार्श्वगायिका प्राची रेगे गोदाकाठसाठी लक्षात ठेवा, आणि उत्कृष्ट अभिनेत्री मृण्मयी गोडबोले गोदाकाठसाठीच. म्हणजे हे त्यांचे पिक्चर मूवीसुद्धा सेम आहे. कसं म्हणजे उत्कृष्ट पार्श्वगायिका प्राची रेगे गोदाकाठसाठीच आणि उत्कृष्ट अभिनेत्री मृण्मयी गोडबोले गोदाकाठसाठीच, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आता आपण पुढे बघूया. हां, अजून एक बघा, शंतनू रोडेंचं नाव दोनदा आलं आहे गोष्ट एका पैठणीसाठी. सर्वोत्कृष्ट कथा कोणी लिहिली आहे? शंतनू रोडे यांनी. आणि उत्कृष्ट संवाद कोणी केलं आहे? शंतनू रोडे यांनी. ठीक आहे. कथा जर त्यांनी लिहिली आहे ना, तर संवाद पण त्यांनीच दिलेले आहेत, तयार केलेले आहेत, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आणि काय, गोष्ट एका पैठणीच्यासाठी. आता हे नीट लक्षात ठेवा, 58वे राज्य चित्रपट पुरस्कार आणि 2020साठीचे, हां, नीट लक्षात ठेवा. आता आपण पुढे बघूया 59वे राज्य चित्रपट पुरस्कार खालीलप्रमाणे. हां, 59वे म्हणजे 2021चे. ठीक आहे. सर्वोत्कृष्ट कथा मंगेश जोशी, अर्चना बोराडे, कारखानीसांची वारी. उत्कृष्ट पटकथा रसिका आगासे, तिचं शहर होणं. उत्कृष्ट संवाद नितीन वंदन, बालभारती. उत्कृष्ट गीते जितेंद्र जोशी, गोदावरी. उत्कृष्ट संगीत अमित राज, झिम्मा. उत्कृष्ट पार्श्वसंगीत सारंग कुलकर्णी, कारखानीसांची वारी. उत्कृष्ट पार्श्वगायक राहुल देशपांडे, गोदावरी. उत्कृष्ट पार्श्वगायिका आनंदी जोशी, रंगीले फंटर. उत्कृष्ट नृत्य दिग्दर्शक फुलवा खामकर, लकडाऊन बी पॉझिटिव्ह. उत्कृष्ट अभिनेता जितेंद्र जोशी, गोदावरी. उत्कृष्ट अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, तिचं शहर होणं. उत्कृष्ट विनोदी अभिनेता भालचंद्र कदम, पांडू. सहाय्यक अभिनेता अमेय वाघ, फ्रेम. सहाय्यक अभिनेत्री हेमांगी कवी, तिचं शहर होणं. उत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेता योगेश खिल्लारे, इंटरनॅशनल फाल्म फोक. उत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेत्री श्रुती उबाले, भ्रमणध्वनी. आणि उत्कृष्ट विनोदी अभिनेत्री निर्मिती सावंत, झिम्मा. ठीक आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, 2020चे तर आपण लक्षात ठेवले, आता थोडे रिसेंटचे 59वे, त्याच्यात काय लक्षात ठेवा. जसं आपण तिकडे राहुल देशपांडेंना 3 मिळाले असं लक्षात ठेवलं, 3 याच्यात त्यांचं नाव लक्षात ठेवलं, तसं इकडे ना 59व्यामध्ये इकडे जितेंद्र जोशींना लक्षात ठेवा. जितेंद्र जोशींना उत्कृष्ट गीतेसाठी जितेंद्र जोशी गोदावरी मूव्हीसाठी आणि अभिनेत्यासाठी पण त्यांनाच मिळालं गोदावरीसाठी. हां, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आणि इकडे राहुल देशपांडे यांनाच पार्श्वगायकसाठी मिळालं, म्हणजे 58व्यामध्ये पण त्यांना मिळालं आणि 59व्यामध्ये पण त्यांनाच मिळालं. पण इथे पिक्चर चेंज झाला आहे, तिकडे वसंतरावसाठी होतं, इकडे गोदावरीसाठी होतं. राहील लक्षात. आता पुढे, आता अजून हे तर लक्षात ठेवा जितेंद्र जोशी गोदावरीसाठी, आणि इकडे पण जितेंद्र जोशी 58व्यासाठी जे जितेंद्र जोशींचं होतं ते उत्कृष्ट विनोदी अभिनेत्यासाठी त्यांना पुरस्कार मिळाला आहे. पिक्चरचं नाव आहे चोरीचा मामला. हे नीट लक्षात ठेवा. आपण इकडे जितेंद्र जोशी लक्षात ठेवतोय उत्कृष्ट गीतासाठी गोदावरी आणि उत्कृष्ट अभिनेतासाठी लक्षात ठेवतोय, आणि 58व्यामध्ये पण जितेंद्र जोशी यांचं नाव आहे उत्कृष्ट विनोदी अभिनेता चोरीचा मामलासाठी. राहील लक्षात. आता पुढे, आता झिम्मा मूव्हीसाठी कोणते कोणते मिळाले आपण ते बघून घेऊ, कारण झिम्मा मूव्ही सर्व परिचित असेल असं मला वाटतं बऱ्याच जणांना. तर झिम्मा मूव्हीसाठी बघा उत्कृष्ट संगीत अमित राज याच्यासाठी मिळालं आहे, म्हणजे उत्कृष्ट संगीतासाठी अमित राज यांना, आणि दुसरं उत्कृष्ट अभिनेत्री निर्मिती सावंत यांना झिम्मा मूव्हीसाठी मिळालं. ठीक आहे. झिम्मा 1 मी पाहिलेला आहे, झिम्मा 2 नाही पाहिलेला, त्यामुळे मग लक्षात ठेवा. मला आवडला होता पहिला चित्रपट, पण दुसरा नाही पाहिलेला. आता पुढे बघूया. हां, आणि उत्कृष्ट नृत्य दिग्दर्शक लक्षात ठेवा फुलवा खामकर. हां, फुलवा खामकर पण फेमस आहे, त्यामुळे मग त्यांना 59व्या राज्य चित्रपट पुरस्कारासाठी उत्कृष्ट नृत्य दिग्दर्शक म्हणून फुलवा खामकर यांना मिळाला आहे, हे नीट लक्षात ठेवा. लॉकडाऊन बी पॉझिटिव्हसाठी. हां, आता आपण पुढच्या न्यूजकडे वळूया. तर पुढे आहे कीर्तिचक्र पुरस्कार 2024. 2024 या वर्षी 4 जणांना कीर्तिचक्र प्रदान करण्यात आली. यामध्ये 3 मरणोत्तर आहे, हे नीट लक्षात ठेवा. एकूण 4 जणांना प्राप्त. कर्नल मनप्रीत सिंग मरणोत्तर, रायफलमॅन रवी कुमार मरणोत्तर, उपअधीक्षक हिमायून भट मरणोत्तर आणि मेजर रामगोपाल नायडू.
आता इन डिटेल थोडं वाचून घेऊ. कर्नल मनप्रीत सिंग मरणोत्तर, अनंतनाग, जम्मू काश्मीर येथे दहशतवाद विरोधी ऑपरेशनचे नेतृत्व केल्याबद्दल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तिथे त्यांना आपला जीव गमवावा लागला. रायफलमॅन रविकुमार मरणोत्तर, कर्नल मनप्रीत सिंग सारख्याच ऑपरेशनमध्ये त्यांना त्यांच्या शौर्यासाठी ओळखले जाते. कर्नल मनप्रीत सिंग सारख्याच ऑपरेशनमध्ये त्यांच्या शौर्यासाठी ओळखले गेले. उपअधीक्षक हिमायूं भट मरणोत्तर यांनाही अनंतनागमधील दहशतवाद विरोधी कारवाई दरम्यान त्यांच्या शौर्यासाठी ओळखले गेले, जिथे ते मारले गेले. मेजर राम गोपाल नायडू लष्करी कारवायांमध्ये त्यांच्या असाधारण धैर्यासाठी सन्मानित. पुढे आता महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य विभागाचे पुरस्कार कोणाद्वारे? तर महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभागाद्वारे. जीवनगौरव पुरस्कार स्वरूप 10 लाख रुपये आणि राज्य सांस्कृतिक पुरस्कार स्वरूप 3 लाख रुपये. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार अनुराधा पौडवाल यांना, पंडित भीमसेन जोशी संगीत जीवनगौरव पुरस्कार आरती अंकलीकर टिकेकर यांना, नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार प्रकाश बुद्धिसागर, अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवनगौरव शुभदा दादरकर, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार संजयजी महाराज पाचपोर, तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायण गावकर जीवनगौरव पुरस्कार जनार्दन वायदंडे. हा लक्षात ठेवा, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार संजयजी महाराज, इथे महाराज आले त्याच्यावरून लक्षात ठेवा, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार संजयजी महाराज पाचपोर यांना. ठीक आहे. आणि तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार जनार्दन वायदंडे यांना. पुढे बघूया. राज्य सांस्कृतिक पुरस्कारांमध्ये एकूण 12 वर्गवारी असून यामधील प्रत्येक वर्गवारीमध्ये प्रत्येकी एक पुरस्कार जाहीर झाला आहे. नाटक विभाग विशाखा सुभेदार, उपशास्त्रीय संगीत डॉक्टर विकास कशाळकर, कंठसंगीत सुदेश भोसले, लोककला अभिमन्यू धर्माजी सावदेकर, शाहिरी शाहीर राजेंद्र कांबळे, नृत्य सोनिया परचुरे, चित्रपट रोहिणी हट्टंगडी, कीर्तन प्रबोधन संजय नाना धोंडगे, वाद्यसंगीत पांडुरंग मुखडे, कलादान नागेश सुर्वे ऋषिराज, तमाशा कैलास मारुती सावंत आणि आदिवासी गिरिजन शिवराम शंकर धुटे. आता पुढे पहिला विज्ञानरत्न पुरस्कार 2024, पहिला आहे म्हणून नीट लक्षात ठेवा. विज्ञान क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार केंद्र सरकारने 2024 वर्षापासून सुरू केलेल्या विज्ञानरत्न या पुरस्कारासाठी प्रख्यात बायोकेमिस्ट गोविंदराजन पद्मनाभम यांची निवड करण्यात आली. गोविंदराज पद्मनाभम यांच्याविषयी जाणून घेऊ. जैवरसायनशास्त्रज्ञ आणि जैवतंत्रज्ञ, बेंगळुरू इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे माजी संचालक, सेंट्रल युनिव्हर्सिटी ऑफ तामिळनाडूचे कुलपती आहेत. शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार 1983. पद्मश्री 1991. 23 ऑगस्ट 2024 रोजी पहिल्या राष्ट्रीय अवकाश दिनाच्या निमित्ताने सदर पुरस्काराचे वितरण करण्यात आले. 23 ऑगस्ट 2023ला भारताचे विक्रम लँडर यशस्वीपणे चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरले होते. त्यामुळे 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अवकाश दिन म्हणून साजरा करण्यात येतो. ठीक आहे, का साजरा करण्यात येतो 23 ऑगस्ट राष्ट्रीय अवकाश दिन म्हणून, तर ते नीट लक्षात ठेवा. नंतर वाटल्यास पुन्हा सांगते. 23 ऑगस्ट 2023ला भारताचे विक्रम लँडर यशस्वीपणे चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरले होते. त्यामुळे 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अवकाश दिन म्हणून साजरा करण्यात येतो. विविध 13 क्षेत्रातील शास्त्रज्ञांना विज्ञानरत्न, विज्ञानश्री, शांतीस्वरूप भटनागर, विज्ञान युवा आणि विज्ञान टीम अशा 4 प्रकारात अधिकाधिक 56 पुरस्कार देण्यात येणार असून यंदा या पुरस्कारासाठी देशभरातील 33 शास्त्रज्ञांची निवड झाली आहे. शांतीस्वरूप विज्ञान युवा पुरस्कार 33 जणांना, विज्ञानश्री पुरस्कार 13 जणांना, विज्ञान टीम पुरस्कार 1 जणाला आणि विज्ञान रत्न पुरस्कार 1 जणाला. टीमसाठी 1 जणाला, विज्ञान रत्न पुरस्कार 1 जणाला. विज्ञान टीम पुरस्कार कोणाला मिळाला हे तर नीटच लक्षात ठेवा, चांद्रयान 3 मोहिमेला. टीम चांद्रयान 3 मोहीम गट. शांतीस्वरूप विज्ञान युवा पुरस्कारांमध्ये महाराष्ट्रातील प्रोफेसर रॉक्सी कोल आणि प्रोफेसर विवेक पोलशेट्टीवार यांचा समावेश आहे. विज्ञानश्री पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातील प्रोफेसर जयंत उदगावकर यांचा समावेश आहे. ठीक आहे, आता आपण पुढची न्यूज बघू. पुढची न्यूज आहे लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार. तर लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024, लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट अध्यक्ष दीपक टिळक. स्वरूप 1 लाख रुपये. कोणाद्वारे दिला जातो? लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टद्वारे. अध्यक्ष दीपक टिळक. स्वरूप 1 लाख रुपये. सुरुवात 1983. 2024चा पुरस्कार सुधा मूर्ती आणि 2023चा नरेंद्र मोदी यांना.
2023ला नरेंद्र मोदीजींना आणि 2024ला सुधा मूर्ती यांना. क्रमांक कितवा आहे? 42वा. इन्फोसिसचे संस्थापक NR Narayan मूर्ती यांना देखील हा पुरस्कार मिळाला. महत्त्वाचं आहे, इन्फोसिसचे संस्थापक NR Narayan मूर्ती यांना देखील हा पुरस्कार मिळाला आहे. एकाच कुटुंबातील दोघांना हा पुरस्कार मिळणारे हे पहिलेच दाम्पत्य ठरले. सुधा मूर्ती यांच्याविषयी नुकतीच राष्ट्रपतीद्वारे राज्यसभेवर नामनिर्देशित सदस्य खासदार सुधा मूर्ती यांची नियुक्ती. लेखिका, सामाजिक कार्यकर्ता, उद्योजक, व्याख्याता अशी त्यांची ओळख. इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्या पत्नी, ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या सासूबाई. जन्म 19 ऑगस्ट 1950, जन्मराज्य कर्नाटक. आजवर त्यांनी 30पेक्षा अधिक पुस्तकांचे लिखाण केले आहे. त्यांच्या पुस्तकांचे मी नाव वाचून दाखवते, पण एक सांगते त्यांच्या पुस्तकांविषयी. मी स्वतः पण काही पुस्तकं वाचले, एक तर मला खूप वाचनाची आवड नाही आहे, पण तरीही असं असूनसुद्धा त्यांचं पुस्तक हातात घेतल्यावर ते अतिशय म्हणजे कोणताही डोक्याला ताण येत नाही वाचताना आणि असं मन रमतं त्यांचं पुस्तक वाचताना. तर त्यांची पुस्तकं खरंच छान असतात, अगदी साधी सोपी समजणारी भाषा असते आणि बोर पण होत नाही आणि छान वाटतं. ठीक आहे, त्यांची पुस्तकांची नावं लक्षात ठेवा, सगळीच फेमस आहेत. वाईज अँड अदरवाईज, महाश्वेता, सामान्यातले असामान्य, Sukeshini, how I taught my grandmother to read and other stories, the magic drum and the other favourite stories, Bakul, Punyabhumi Bharat, Parikh, Pitrun, Paridhi, Thailibhar Goshti, dollar Bahu, गोष्टी माणसांच्या, 3000 टाके, कल्पवृक्षाची कन्या, आयुष्याचे धडे गिरवताना, अस्तित्व, आजीच्या पोतडीतील गोष्टी इत्यादी. पुढे बघूया. सुधा मूर्तींनी संगणक शास्त्रज्ञ अभियंता म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली. टेल्को कंपनीत निवड झालेल्या त्या पहिल्या महिला अभियंता होत्या. पद्मश्री प्राप्त 2006 आणि पद्मभूषण प्राप्त 2023. पद्मभूषण. सदर पुरस्काराचे वितरण लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त 1 ऑगस्टला वितरण करण्यात येते. ठीक आहे, आता आपण पुढे बघूया. सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार महाराष्ट्राला. सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार महाराष्ट्राला. 2024चा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार महाराष्ट्र राज्याला प्रदान करण्यात आला. 10 जुलै 2024 रोजी दिल्लीत पार पडलेल्या 15व्या ग्रीक ॲग्रिकल्चर लीडरशिप कॉन्क्लेव्हमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. माजी सरन्यायाधीश आणि केरळचे माजी राज्यपाल, माजी सरन्यायाधीश आणि केरळचे माजी राज्यपाल पी सदाशिवम यांच्या अध्यक्षतेखाली समितीने महाराष्ट्र राज्याची निवड केली. महाराष्ट्राचे कृषीविषयक कार्य. महाराष्ट्राचे 2.1 दशलक्ष हेक्टर क्षेत्राचे देशातील सर्वात मोठे बांबू मिशन, 1.7 दशलक्ष हेक्टर क्षेत्राचे 123 मेगा सिंचन प्रकल्प. पंतप्रधान किसान सन्मान निधी दुप्पट करणारे पहिले राज्य. 4.63 लाख शेतकऱ्यांना नॅनो टेक्नॉलॉजी खताचे वितरण. राज्यातील पर्यावरण रक्षण, अन्न सुरक्षा यांच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या शाश्वत विकास धोरणाची पुरस्कार समितीने दखल घेतली आहे. पीक विमा योजनेत महाराष्ट्र अग्रेसर आहे. लातूर जिल्ह्यात देशातील पहिला मायक्रो मिलेट क्लस्टर सुरू. हे महत्त्वाचं आहे. कुठे? लातूर जिल्ह्यात देशातील पहिला मायक्रो मिलेट क्लस्टर सुरू केला आहे. आता पुढे बघूया. पेन पिंटर पुरस्कार 2024. 2024चा पेन पिंटर पुरस्कार प्रसिद्ध लेखिका अरुंधती रॉय यांना प्रदान करण्यात आला. निवड समिती सदस्य रुथ बॉर्थिक, खालिद अब्दुल्ला आणि रॉजर रॉबिन्सन. नाटककार हेरॉल्ड पिंटर यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार देण्यात येतो. नाटककार हेरॉल्ड पिंटर. पुरस्काराची सुरुवात 2009. हा पुरस्कार युनायटेड किंगडम, आयर्लंड किंवा कॉमनवेल्थमधील लेखकांना दिला जातो. काय म्हटलं? युनायटेड किंगडम, आयर्लंड किंवा कॉमनवेल्थमधील लेखकांना देण्यात येतो. लेखकांचे साहित्य क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन या पुरस्काराने गौरविण्यात येते. आता बघूया पुढचा पुरस्कार. थोडंच राहिले आता, 2-3च न्यूज आहेत. राजर्षी शाहू पुरस्कार 2024, सुरुवात 1984, स्वरूप 1 लाख रुपये. 2024चा पुरस्कार पन्नालाल सुराणा यांना. द्वारे राजर्षी शाहू महाराज मेमोरियल ट्रस्ट. राजर्षी शाहू महाराज यांच्या विचाराप्रमाणे समाजात कार्यरत असणाऱ्या विविध क्षेत्रातील व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. पन्नालाल सुराणा यांच्याविषयी. पन्नालाल सुराणा यांचे संपूर्ण जीवन समाजातील पीडित व शोषित वर्गांना समर्पित आहे. पुणे येथून BA LLB पदवी घेतल्यानंतर बिहारमध्ये आचार्य विनोबा भावे व जयप्रकाश नारायण यांच्या भूदान चळवळीत ते सामील झाले. महाराष्ट्रात समाजवादी पक्षाचे काम सुरू केले. महागाई विरोधी आंदोलन, दुष्काळ निवारण, शेतकऱ्यांना जमीन हक्क नामांतर, आणीबाणी विरोधी चळवळ आदीत सहभाग घेतल्याने 7 वेळा तुरुंगवासही भोगला. त्यांचा जन्म धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील आसू या गावचा.
त्यांना राजकीय, आर्थिक, वैज्ञानिक विषयावर 40 पुस्तके लिहिली. 1986 ते 1993 या काळात ते दैनिक मराठवाड्याचे संपादक होते. निवडक पुस्तके: कथा वीणाची, कारगिल आणि भारताची संरक्षण सिद्धता, गांधीजींची ओळख, ज्ञानबाचा अर्थकारण, बुलंद आवाज बाईचा, महात्मा गांधी आणि दलित समस्या, शाळा म्हणजे घर, घर म्हणजे शाळा. ठीक आहे, आता आपण पुढे बघूया. पुढे आहे साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार 2024. सुरुवात 2010 साली, स्वरूप 50,000 रुपये. 2024चा पुरस्कार भारत ससाने यांना समशेर आणि भूतबंगला यासाठी, समशेर आणि भूतबंगला यासाठी बालसाहित्य पुरस्कार त्यांना भारत ससाने यांना मिळाला. परीक्षक राजीव तांबे, विजय नगरकर, विनोद शिरसाट. भारत ससाने 1980 नंतरच्या आधुनिक मराठी कथाकारांमध्ये भारत ससाने हे अग्रगण्य आणि महत्त्वाचे कथालेखक आहेत. उदगीर येथे 2022मध्ये पार पडलेल्या 95व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले आहे. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार प्राप्त. साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2024. सुरुवात 2011, स्वरूप 50,000. 2024चा पुरस्कार देवीदास सौदागर, कादंबरी उसवन. तुळजापूरचे म्हणजे तुळजापूरचे म्हणजे धाराशिव, इन ब्रॅकेट धाराशिव चे लेखक देवीदास सौदागर यांच्या उसवन कादंबरीत टेलरिंग व्यवसायातील दाहकता दाखवली आहे. परीक्षक डॉक्टर शरण कुमार निंबाळे, किरण गुरव, श्रीकांत उमरीकर. ठीक आहे. साहित्य अकादमी युवा पुरस्कार कधी सुरू? 2011. आणि साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार त्याच्या आधी सुरू झाला 2010. दोघांचं स्वरूप काय आहे? 50,000 रुपये आहे. बालसाहित्य पुरस्कार मिळाला भारत ससाने यांना त्यांच्या समशेर आणि भूतबंगला यासाठी, आणि साहित्य अकादमी युवा पुरस्कार मिळाला देवीदास सौदागर यांना उसवन या कादंबरीसाठी. ठीक आहे. अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ कंप्लीट झाला. पुढचा व्हिडिओ असणार आहे, मे बी शेवटचा व्हिडिओ असेल तो, त्याच्यात भारतरत्न, पद्म पुरस्कार आणि नोबेल पुरस्कार हे मी इन डिटेल घेणार आहे. धन्यवाद.